धुळे जिल्ह्यातील असलेले माननीय जितूभाऊ देसले यांच्या जितू देसले युवा मंचच्या माध्यमातून सामाजिक कार्य शहरात दिवसेंदिवस वाढत आहे. गोरगरिबांना आर्थिक मदत, तरुणांना शिक्षण व व्यायामासंदर्भात मार्गदर्शन आदी सामाजिक कार्याबद्दल जितूभाऊ देसले यांनी आपले प्रतिबिंब शहरात चांगलेच उमटून ते तरुणांचे चाहते झाले आहेत. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आदी क्षेत्रात कार्य करणाऱ्या युवा मंच या संस्थेतर्फे नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. तर अवयवदान उपक्रमासंदर्भात जितू देसले युवा मंचच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अल्पावधीत भरीव कार्य करणाऱ्या युवा मंच संस्थेने विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प केला असून त्या अंतर्गत अवयवदान उपक्रम घेऊन त्यांचे अर्ज भरून घेण्याचा संकल्प केला असल्याची माहिती युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र देसले यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंचावर doctor Anand Jabalkar, doctor Swapnil Sarda, doctor Sharad Desale, Bhushan Sonar, पत्रकार संघाचे रवींद्र इंगळे, सुनील पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जितेंद्र देसले म्हणाले की युवा मंचची स्थापना अवघ्या काही महिन्यांची असली तरी ह्या अल्पावधीत संस्थेने विविध उपक्रम राबवले आहेत. त्या अंतर्गत धुळ्यातील मल्लखांब विद्यार्थ्यांचा सत्कार केला आहे. धुळ्यातील अजित राठोड यांनी रूपकुंड 16,000 उंचीवर बर्फावर ट्रॅकिंग केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांना आपणच प्रशिक्षण दिल्याचे यावेळी देसले यांनी सांगितले. आता पुढील महिन्यात युवा मंच संस्थेतर्फे रक्तदान शिबिरासह अवयवदान संबंधी जनजागृती करून इच्छुक नागरिकांचे अर्ज भरून घेतले जाणार आहेत. त्यासाठी doctor Anand Jabkar, doctor Swapnil Sarda, doctor Sharad Desale यांचे सहकार्य लाभणार आहे. यावेळी डॉक्टर आनंद जापकर, डॉक्टर स्वप्नील सारडा यांनी रक्तदान आणि अवयवदान याविषयी असलेली सद्यस्थिती, त्यासंदर्भात करावयाची जनजागृती आणि संस्था करणार असलेले कार्य याविषयी सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला सचिन बडगुजर, देवा सोनार, जयेश गवळी, गोलू मराठे, बंटी मोरे, राकेश कुलेवार, अजय गर्दे, रोशन खैरनार, विशाल लिंगाडे हे युवा मंचचे सदस्यही उपस्थित होते.
हेल्थ प्रॉब्लेमशी रिलेटेड गोष्टींचा दानाबद्दल मी बोलतोय. आपण आतापर्यंत देहदानाबद्दल ऐकलं असेल, नेत्रदानाबद्दल ऐकलं असेल, त्वचादानाबद्दल ऐकलं असेल. या गोष्टी बऱ्याच प्रमाणात काही अंशी आपल्या इकडे माहिती झालेल्या आहेत, रुजलेल्या आहेत, जनसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचबरोबर काही वर्षामध्ये किडनी दान किंवा किडनी एखाद्या आपल्या जवळच्या नातेवाईकाला दान केल्याचे आपण बऱ्याचदा वाचलं आहे, पाहिलं आहे किंवा ऐकलं आहे. मागच्या वर्षीपासून महाराष्ट्र सरकारने जो अवयवदानाचा बद्दल एक मोठा संकल्प करून मागच्या वर्षी 3 दिवसाचं एक अभियान राबवलं होतं आणि तेव्हापासून ह्या अवयवदानाच्या प्रक्रियेला बऱ्याच मोठ्या प्रमाणात गती आलेली आहे. आणि त्याला आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे ॲक्सिडेंटचे केसेस आहेत त्या ॲक्सिडेंटच्या केसेस ज्या खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या पेशंटला हा खूप जास्त प्रमाणात फायदा होण्याची शक्यता असते. त्याचं कारण एवढंच आहे की आपण सर्वांना थोडक्यात मी अवयवदानाबद्दल एक माहिती देतो की आतापर्यंत आपण जे दान पाहिले, म्हणजे रक्तदान, त्वचादान किंवा नेत्रदान, हे प्रत्येक माणूस करू शकतो, त्याला कुठल्याही प्रकारे आडकाठी नाही. परंतु अवयवदानाला फार मोठ्या प्रमाणात आडकाठी असते की ब्रेन डेथ ही सुद्धा दोन वेगवेगळ्या कमिटीने 6 तासाच्या अंतराने सर्टिफाय करायला पाहिजे. ते सगळे प्रोटोकॉल्स त्यांचे जे डॉक्टरांचे ठरलेले आहेत त्याप्रमाणे आहे. म्हणजे कुठेही एखादा व्यक्ती आला, एखादा डॉक्टर आला म्हटलं की हा पेशंट ब्रेन डेड आहे, हा पुन्हा पूर्वपदाला येऊ शकत नाही, तर तसं चालत नाही. त्याची कमिटी असते, दोन वेगवेगळ्या कमिटी, त्या दोन कमिटीचा एकमेकांशी काही संबंध नाही आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 डॉक्टर्स एक्सपर्ट्स जे शासनाने नेमलेले असतात ते असतात आणि ते सर्टिफाय करतात की ह्या व्यक्ती पुन्हा नॉर्मलला मूळ पदाला येऊ शकत नाही. आणि अशा कंडिशनमध्ये त्या ठिकाणी असलेले जे सोशल वर्कर्स असतात त्या सोशल वर्करच्या मदतीने त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना जर आपण असं पटवून देऊ शकलो की आज जर ही व्यक्ती पूर्वपदावर येऊ शकत नाही, परंतु आपण हिचे अवयव दान करू शकतो. मी पुन्हा तेच सांगतोय की हा फक्त आपण ब्रेन डेड झालेल्या व्यक्तीबद्दल बोलतो आहोत, ज्याचा मेंदू अकार्यक्षम झालेला आहे, बाकीचे सर्व अवयव कार्यक्षम आहेत. सगळ्यात महत्वाचं हार्ट कार्यक्षम आहे, त्यामुळे ब्लड सप्लाय चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे की रक्तपुरवठा प्रत्येक अवयवाला असल्याशिवाय तो व्यवस्थित जिवंत राहू शकत नाही. त्याच्यामुळे जर रक्तपुरवठा चालू आहे, प्रत्येक अवयव कार्यक्षम आहे, पण मेंदूवरचा कंट्रोल गेल्यामुळे तो पुन्हा नॉर्मलला व्यक्ती येऊ शकत नाही, तर अशा वेळेला आपण त्याचं अवयवदान हे करू शकतो. आणि अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होण्याचे चान्सेस हे फार कमी असतात. कारण मी आधीच बोलल्याप्रमाणे मॅक्सिमम वेळा जो आपला नैसर्गिक मृत्यू असतो त्याच्यामध्ये हृदयक्रिया बंद पडते आणि त्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि हृदयक्रिया बंद पडल्यानंतर आपण त्याचा अवयवदान करू शकत नाही. अवयवदान कुठलं करू शकतो की फक्त ब्रेन डेड झाल्यानंतर. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल जेवढी जनजागृती जास्त होईल त्याच्यामुळे काय होईल की मॅक्सिमम लोक ह्याच्याकडे वळतील आणि लोकांना हे कळेल की अरे 100,000 फॉर्म भरल्यानंतर 1000 डोनरने आपले विलिंगनेस दिल्यानंतर त्यातल्या फार काही बोटावर मोजण्या इतक्या लोकांचाच ब्रेन डेथ होणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढची गोष्ट आणखीन कठीण आहे, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की जेव्हा आपण किडनी डोनरबद्दल ऐकलं असेल किंवा वाचलं असेल ते मॅक्सिमम वेळा आपल्या नातेवाईकांमध्येच ते केलं जातं, कारण त्याच्यामध्ये जसं आपल्या ब्लड डोनेशनबद्दल आपल्याला माहिती आहे वेगवेगळे ग्रुप्स आहेत आणि त्या ग्रुपचं रक्त त्याच ग्रुपच्या माणसाला फक्त चालतं. तशाच प्रकारे सगळं मॅचिंग ह्या ऑर्गन डोनेशनबद्दल सुद्धा आपल्याला करावं लागतं.
की आजच्या या आपल्या धुळे जिल्ह्यात मी मी 10 वर्ष मुंबईला असताना मी एक विचार केला होता, तिथं पण एक कार्य आम्ही हे करत होतो आणि मी दादांना बोललो की दादा आपण असा एक कार्यक्रम राबवूया, कारण की मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो, मला देसले सर भेटले, त्यांनी मला असे खूप सारे फॉर्म दाखवले की कित्येक आपले जे लहान मुलं आहेत 8 वर्षाचे 12 वर्षाचे, की ते त्यांना रक्त त्यांच्या शरीरापेक्षा तयार होत नाही, तर ते रक्त आपण दिलं तर ते जिवंत राहते, असे कित्येक फॉर्म. खूप वाईट वाटलं. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी प्रमाण होतं ॲक्सिडेंट मेलेले केसांचे फक्त 800 आणि आताचं प्रमाण आहे या वर्षाचं 2000. आता तर फक्त 6 महिने झाले आणि या 6 महिन्यात 2000 लोक दगावले. आणि आज अवयदान हे म्हणजे कोणाला माहिती नाही आपल्या जिल्ह्यात, तर आज आपण एक अवयदान केलं हे खूप मोठं श्रेष्ठ काम आहे. त्यासाठी आमची टीम 10 दिवस पूर्ण धुळे जिल्ह्यात पूर्ण म्हणजे गावोगावी जाऊन आम्ही लेक्चर घेणार आहेत. स्वतः स्वतः देसले सर, डॉक्टर यांनी आम्हाला म्हणजे खूप काही सांगितलं की जितू भाऊ तुम्ही करा. देवादादांनी, भूषणदादांनी सांगितलं की तू हे कार्य राबवतोय या धुळे जिल्ह्यासाठी, तू एक पहिला पोरगा असशील, तू खूप योजना आणतोय, तुझं काम घर बघून सगळं. माझी खूप इच्छा आहे की माझा धुळे जिल्हा खूप पुढे जावा क्रीडा क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व मी पत्रकार मित्रांना एक विनंती करतो की पूर्ण आपल्या धुळे जिल्ह्यात कानाकोपऱ्यात सगळ्यांना माहिती पडू द्या की अवयवदान म्हणजे काय आहे आणि अवयवदानमुळे काय फायदा होऊ शकतो. सर्वांचे मी एक आभार मानतो.